जळगाव जिल्ह्यात गेल्या 3 दिवसांपासून पावसाचा जोर कायम आहे. सातपुडा पर्वतरांगांमध्ये मुसळधार पाऊस होतोय. त्यामुळे यावल तालुक्यातील हरिपुरा प्रकल्प पूर्ण क्षमतेनं भरलाय. दरम्यान प्रकल्प पूर्ण क्षमतेनं भरल्यानं ओसंडून वाहू लागलाय. पर्वतरांगांमध्ये सुरू असलेल्या पावसामुळे या प्रकल्पातनं मोठ्या प्रमाणात विसर्ग वाढण्याचीही शक्यता आहे. पर्यटकांनी धरण क्षेत्रात प्रवेश न करण्याचं आवाहन जिल्हा प्रशासनाच्या वतीनं करण्यात आलंय आणि याबाबतचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी मंगेश जोशी यांनी.
राज्यासह जळगाव जिल्ह्यातही गेल्या 3 दिवसापासून मुसळधार पाऊस सुरू असून सातपुडाच्या पर्वतरांगातही गेल्या 72 तासापासून मुसळधार पाऊस सुरू आहे. खरं तर सातपुडा पर्वतरांगात सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे पर्वताच्या पायथ्याशी अनेक प्रकल्प हे पूर्ण क्षमतेने भरले असून दरम्यान आत्ता आपण यावल तालुक्यातील हरिपुरा या प्रकल्पावरती आहोत आणि हरिपुरा प्रकल्प जो आहे हा पूर्ण क्षमतेने भरलेला आहे. खरं तर हरिपुरा प्रकल्पाचे काम जे आहे हे सुरू असून मात्र सातपुडा पर्वतरांगात सुरू असलेल्या पावसामुळे हे प्रकल्प पूर्ण क्षमतेने भरल्याने हा प्रकल्प आता ओसंडून वाहू लागला आहे. निसर्गाच्या सान्निध्यात असलेल्या हरिपुरा प्रकल्प बघण्यासाठी खरं तर पर्यटकांची दरवर्षी मोठ्या प्रमाणात गर्दी होते. मात्र गेल्या 72 तासापासून सातपुडा पर्वतरांगात सुरू असलेल्या पावसामुळे प्रकल्पातून मोठ्या प्रमाणात पाण्याचा विसर्ग हा नदीपात्रात होत असल्याने नदीकाठच्या गावांना प्रशासनाच्या वतीने सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. तसेच पर्यटकांनीही धरण क्षेत्रामध्ये प्रवेश करू नये असे आवाहन देखील जिल्हा प्रशासनाच्या वतीने करण्यात आले आहे. Mangesh Joshi, NDTV Marathi, Jalgaon.